नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. त्याचबरोबर इयत्ता सातवीची वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका, प्रथम सत्र, द्वितीय सत्र, प्रथम घटक चाचणी, द्वितीय घटक चाचणी, संकलित मूल्यमापन एक, दोन या सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली इयत्ता सातवी प्रश्नपत्रिका ही प्लेलिस्ट अवश्य पहा.
इयत्ता सातवी मराठी पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण साठ गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ती नक्कीच उपयोगी ठरणार आहे. त्यात दहा गुण तोंडी कामासाठी असणार आहेत आणि पन्नास गुण लेखी कामासाठी. बघा, तोंडी कामासाठी आपल्याला काय काय विचारलं जाईल. दहा गुण असतील या प्रश्नाला आणि ह्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला फक्त तोंडी सांगायची आहेत. बघा, पहिला प्रश्न, स्वतःचा अनुभव सांगायचा आहे. लोखंडी पत्र्यावर पडणारा पाऊस, चिंचेच्या चवीसारखी दुसरी चव असलेला पदार्थ. त्यानंतर खाली काही सूचना दिलेल्या आहेत, त्या वाचायच्या आहेत. आवडलेली कविता, गाणे म्हणून दाखवायचे. त्यानंतर लेखी चाचणी, त्यासाठी विचारलेला चौथा प्रश्न, चित्राचं निरीक्षण करून त्याचं वर्णन करायचं आहे आठ ते दहा वाक्यात. हे चित्र एका बागेतलं आहे. लहान मुलं बागेची साफसफाई करत आहेत. त्यानंतर काही व्यक्ती त्या ठिकाणी बसलेल्या आहेत. लहान मुलं बागेमध्ये घसरगुंडी, झोका खेळत आहेत. बागेत अनेक झाडं आहेत, हिरवळ आहे, बसण्यासाठी बाक ठेवलेले आहे. या पद्धतीने वर्णन करायचे.
त्यानंतर प्रश्न पाचवा, दिलेला उतारा वाचायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा ते प्रश्न. उतार्यात वर्णन केलेली शाळा कोणत्या मुलांची? मुक्या मुलांची. त्यानंतर बरोबरची खूण करायची योग्य त्या वाक्यासमोर आणि ते वाक्य हेडफोन्स लावून शिकणारी मुले आणि यंत्रांच्या सहाय्याने शिकवणाऱ्या बाई. त्या उतार्यातलं अचूक असं वाक्य येते. पुढचा प्रश्न, आजीने कोणता निर्णय घेतला तर दिगूला शाळेत पाठवण्याचा. प्रश्न सहावा, दिलेली बातमी वाचायची आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची. आर्थिक सहाय्य कोणाला केले जाईल? ज्यांच्या घरांचं नुकसान झालंय त्यांना. नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस शासनाकडनं मदत मिळणारे दोन वाक्य. नुकसानग्रस्तांना दिलासा मिळण्यासाठी शासनाने मदत केली पाहिजे. ही दोन वाक्य झाली. त्यानंतर प्रश्न सातवा, दिलेली कविता वाचायची आणि प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा ते प्रश्न. यमक जुळणारे शब्द, रेशीम पाती, हिरवी पाकळी, निळी पराग. स्वतःला विसरून जाणे याचा वाक्प्रचार भान हरपून जाणे. फुलपाखराला पाहताच माझे भान हरपून गेले. हे झालं वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग. नंतर निसर्ग या शब्दाचा वापर करून एक सुविचार लिहायचे. विजयी तोच होतो जो विजयी होण्यासाठी मदत करतो. प्रश्न आठवा, दिलेलं चित्र कंप्लीट करायचे आहे. माझी आवडती कला चित्रकला, रंगीत पेन्सिल. फायदा खूप सराव लागतो. त्यानंतर तू काय करशील? शाळेतील स्वच्छतागृह स्वच्छ खूप दिवस स्वच्छ केले नसेल तर मी शाळेतील मुख्याध्यापकांना त्याची कल्पना देईल. रात्री झोपताना तुझ्या घरातील विजेची उपकरणे चालू राहिली तर तर मी ती उठून बंद करेल. पुढचा, दररोज भर उन्हात एखादा पक्षी तुझ्या घराच्या खिडकीत येऊन बसत असेल तर मी त्याला पाणी देईल.
खायला दाणे देईल. कृती करा. गुणविशेषण ओळखायचे, संख्या विशेषण आणि गुणविशेषण दिलेल्या वाक्यामधलं ते आहे. गुणविशेषण आहे भव्य आणि संख्या विशेषण आहे दुप्पट. सर्वनाम ओळखायचं आहे. ती हे सर्वनाम आहे आणि त्याचा प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. कर्ता व कर्म असलेले एक वाक्य लिहायचं आहे. त्यामध्ये रामने पत्र लिहिले, राम आणि पत्र. पुढचा प्रश्न, परिसरामध्ये रंगकाम करणाऱ्या व्यक्तीची माहिती लिहायची आहे. बघा या ठिकाणी ती माहिती दिली. आमच्या घराच्या शेजारी रामू काका राहतात. त्यांचा व्यवसाय रंगकाम आहे. ते खूप चांगल्या प्रकारे रंगकाम करतात. छान छान चित्रे काढतात. काकांचा स्वभाव खूप छान आहे. त्यांचे राहणीमान साधे आहे. ते नेहमी रंगीबेरंगी कपडे घालतात. हे झालं त्याचं वर्णन. त्यानंतर सूचनेप्रमाणे कृती करा. इक हा प्रत्यय जोडून शब्द तयार करायचा आहे. भाषिक, कीर्तन करणारा कीर्तनकार, दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. विजय मिळवला हे या वाक्याचं उत्तर आहे. थेंबे थेंबे तळे साचे सुसंगत म्हण विचारले आपल्याला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रसार माध्यमावर तू पाहिलेली, ऐकलेली किंवा वाचलेली शालेय बातमी तुझ्या शब्दात लिही. सातारा येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. त्यामुळे बरेच विद्यार्थी दवाखान्यात उपचार घेत आहेत. संतप्त पालक वर्ग त्या ठिकाणी येऊन गोंधळ घालत आहेत. पोलीस कर्मचारी, प्रशासन सर्वांना शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि डॉक्टर लोक मोठ्या शिताफीने त्या विद्यार्थ्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. अशा पद्धतीने आपण याचं वर्णन लिहू शकतो. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दांसाठी तुला माहिती असलेले पर्याय लिहा. ते आहेत चप्पल, जनावर, ओटा.
बाल आनंद मेळावा या उपक्रमामध्ये आलेला अनुभव. नमस्कार, मी जय पाटील, इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. एके दिवशी आमच्या शाळेने बाल आनंद मेळावा भरवला होता. खूप छान सजावट केली. तसेच लहान मुलांसाठी खेळणी, खायच्या वस्तूसुद्धा ठेवल्या होत्या. आम्ही विद्यार्थी त्या दिवशी खूप खेळलो. या पद्धतीने वर्णन करायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची मराठी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.